Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमी थकवा जाणवतोय का? चेहऱ्यावर पुरळ आलेत का? पाळी नियमित होत नाहीये का? पाळी दरम्यान त्रास होतोय का? डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण झालेत का? असे एक ना अनेक समस्या महिलांना असतात. याकडे दुर्लक्ष न करता, एकही रुपया खर्च न करता आपल्या किचनमध्ये ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या वापरून आपण अतिशय महत्त्वाच्या घरगुती अशा टिप्स पाहणार आहोत, ज्या प्रत्येक महिलांसाठी उपयुक्त ठरतील. चला तर चालू करूया किचन टिप्सचा तडका. टीप क्रमांक 1, रोज रात्री झोपण्यापूर्वी गूळ खाल्ल्यास रक्तशुद्धी होते, मासिक पाळी दरम्यान थकवा कमी होतो. टीप क्रमांक 2, गरम पाण्यात गवती चहा टाकून प्यायल्यास पाळी दरम्यानचे क्रॅम्प्स कमी होतात, मानसिक शांतता मिळते. टीप क्रमांक 3, रोज अर्धा तास शांत बसल्यास हार्मोन्स बॅलेन्स होतात, मानसिक आरोग्य सुधारतं. टीप क्रमांक 4, मातीच्या भांड्यातलं पाणी प्यायल्यास शरीर थंड राहतं, पचन सुधारतं, त्वचा उजळते. टीप क्रमांक 5, पायांच्या तळव्यांना तेल लावून झोपल्याने झोप चांगली लागते, हार्मोनल असंतुलन कमी होतं. टीप क्रमांक 6, भिजवलेली साळी साजूक तांदूळ खाल्ल्यास पचन सुधारतं, केस मजबूत होतात, मासिक पाळी नियमित होते. टीप क्रमांक 7, रोज रात्री गवती चहाच्या वाफ घेतल्याने नाक बंद, थकवा, तणाव दूर होतो, चेहऱ्यावर तेज येतं. टीप क्रमांक 8, रोज नाकात 2 थेंब कोमट तेल टाकल्यास हार्मोनल संतुलन राहते, सर्दी, डोकेदुखी कमी होते. टीप क्रमांक 9, रोज लिंबू आणि मीठ चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स, डाग कमी होतात, त्वचा मऊ होते. टीप क्रमांक 10, रोज बटाट्याचा रस डोळ्यांखाली लावल्यास काळी वर्तुळे हळूहळू कमी होतात. टीप क्रमांक 11, पाळीच्या आधी रोज गूळ आणि तीळ खाल्ल्याने क्रॅम्प्स कमी होतात, पाळी वेळेवर होते. टीप क्रमांक 12, सकाळी अनवाणी गवतावर चालल्याने डोळ्यांची दृष्टी, मानसिक ताजेपणा वाढतो.
टीप क्रमांक 13, रोज मसूर डाळीचा फेस पिऊन झोपल्यास केस गळती कमी होते, त्वचेला नैसर्गिक ग्लो मिळतो. टीप क्रमांक 14, रोज संध्याकाळी सुंठ आणि हळद टाकून गरम दूध प्यायल्यास संधिवात कमी होतो, मासिक पाळीतील वेदना कमी होतात. टीप क्रमांक 15, रोज झोपण्याआधी ओमचा जप केल्याने तणाव नाहीसा होतो, मेंदू शांत राहतो, हार्मोन्स संतुलन राहते. टीप क्रमांक 16, रोज भिजवलेला हरभरा खाल्ल्यास आयर्न वाढतं, मासिक पाळीदरम्यान कमजोरी कमी होते. टीप क्रमांक 17, झोपण्याआधी तूप खाल्ल्यास मेंदू शांत होतो, हार्मोनल बॅलेन्स सुधारतो. टीप क्रमांक 18, हिंगाचे पाणी प्यायल्यास पोटदुखी, गॅसेस कमी होतात, PMSमध्ये उपयोग. टीप क्रमांक 19, दररोज तुळशीचं पान खाल्ल्यास हार्मोन्स बॅलेन्स राहतात, चेहऱ्यावरील पुरळ कमी होतात. टीप क्रमांक 20, सकाळी गरम पाण्यात लिंबू टाकून प्यायल्यास शरीर डिटॉक्स, पाळी नियमित होण्यास मदत होते. टीप क्रमांक 21, रोज मनुका खाल्ल्यास हिमोग्लोबिन वाढतं, थकवा कमी होतो. टीप क्रमांक 22, अळशीच्या बिया खाल्ल्यास त्वचा, केस चमकदार होतात, PCODमध्ये फायदेशीर. टीप क्रमांक 23, पोटात गोळे येत असल्यास सैंधव मीठ तुपात टाकून घ्या, नैसर्गिक पद्धतीने पचन सुधारते. टीप क्रमांक 24, रोज शतावरी कल्प प्यायल्यास गर्भाशय मजबूत होतो, स्त्रियांसाठी संजीवनी. टीप क्रमांक 25, रात्री कोरफड रस प्यायल्यास मासिक पाळी नियमित होते, त्वचा चमकते. टीप क्रमांक 26, जिरे पाण्याने आंघोळ केल्यास अंगदुखी, थकवा कमी होतो, झोप चांगली लागते. टीप क्रमांक 27, भिजवलेली बडीशेप खाल्ल्यास अपचन, पोट फुगवटा कमी होतो, चेहरा फ्रेश राहतो. टीप क्रमांक 28, रोज पाय मातीवर ठेवून बसल्यास मेंदू शांत राहतो, तणाव कमी होतो, हार्मोन्स बॅलेन्स होतात. टीप क्रमांक 29, रोज ताक पिल्यास पचनशक्ती वाढते, शरीर थंड राहते, त्वचेला नैसर्गिक चमक येते, पाळी दरम्यान होणारी मळमळ कमी होते. टीप क्रमांक 30, रोज पुदिन्याचे पाणी प्यायल्यास हार्मोनल बदलामुळे होणारी मळमळ कमी होते, त्वचेशी संबंधित त्रास, पुरळ, तेलकटपणा कमी होतो, थकवा आणि डोकेदुखी कमी होते.
कमेंट करून कळवा तुम्हाला आजच्या टिप्स कशा वाटल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.